नमस्कार मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं स्वराज दर्शन या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो प्रेक्षक बातमी पाहूया महाड तालुक्यातून स्नेहल जगताप यांच्या बालेकिल्ल्यात आमदार गोगावलेंचा सुरू नवे नगर लोकप्रिय नेते राजू शिंदे यांचा शिवसेनेत प्रवेश महाड तालुक्यात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विरोधात लढण्यासाठी शिवसेना उभाट्या गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या स्नेहल जगताप यांचा शिवसेना उभाट्या गटात पक्षप्रवेश करून घेतला आहे मात्र स्नेहल जगताप यांचे समर्थक राजू शिंदे हे आमदार गोगावले यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत काल दिनांक अकरा फेब्रुवारी दोन रोजी हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला स्नेहल जगताप महाड शहरात राहतात त्याच वार्डमधील राजू शिंदे यांनी जगताप यांना जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश केला आहे राजू शिंदे यांनी प्रवेश केल्यावर महाडच्या उभाट्या गटातील नेत्यांवर जोरदार टीका केली आहे जगताप यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी प्रवेश केला आहे तर आम्ही आमचं भलं करण्यासाठी प्रवेश करत असल्याचे सांगितले आहे या प्रवेशावेळी आमदार यांनी बोलताना सांगितले आहे की ज्या विहिरीला पाणी नाही त्या विहिरीत पोहरा टाकून काय उपयोग पेरून काय उपयोग त्यासाठी सुपीक जमीनच पाहिजे असे देखील सांगितले आहे जर स्वतःच्या घराशेजारील कार्यकर्त्यांना सांभाळू शकत नसाल तर दिवसाढवळ्या आमदारकीची स्वप्न कशी पडू शकतात असे देखील गोगावले यांनी म्हटले आहे राजू शिंदे यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे या प्रवेशावेळी महाड शहरातील शिवसेना युवासेना प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट स्वराज दर्शन न्यूज महाड रायगड तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद